ग्रहांच्या विचलित कारभाराचं नववर्ष मोठ्या परिवर्तनाचं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष मोठ्या परिवर्तनाचं वर्ष असणार आहे. कारण या नववर्षात अनेक ग्रहांची गती बदलणार आहे. जलद गतीने प्रवास करणारे ग्रह दीर्घकाळ एकाच राशीत विराजमान असतील. जवळपास मोठे सर्वच ग्रह देखील या नववर्षात राशी परिवर्तन करणार आहेत, जे सहसा बघायला मिळत नाही. तसंच जलतत्वाच्या राशीत सर्व ग्रह गोळा होणार आहे, म्हणजे जलतत्वाचं प्राबल्य वाढणार आहे. थोडक्यात ग्रहांची यंत्रणा विचलित होणार आहे. ग्रहांच्या या सर्व परिस्थितीचा परिणाम साहजिकच संपूर्ण पृथ्वीवर, पृथ्वीवरील प्रत्येकावर होणार आहे. तो कसा, हे आपण आजच्या भागात समजून घेणार आहोत. म्हणूनच आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे, त्याला कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे वेळोवेळी होणारे परिवर्तन, होणारे बदल आपल्याला स्वीकारावे लागतात. आपण नेहमीच छोट्या मोठ्या बदलांचा अनुभव घेत असतो, त्याचे आपल्याला काही विशेष वाटत नाही, कारण त्यातल्या त्यात कित्येक गोष्टी या आपण गृहीत धरलेल्या असतात. मात्र अचानकपणे जेव्हा मोठे परिवर्तन व्हायला लागतात तेव्हा सगळ्यांचं लक्ष त्याकडे वेधल्या जातं. सर्वांच्याच आयुष्यात खूप मोठा बदलाव त्यातून घडून येतो. दोन हजार पंचवीस हे येणारं नववर्ष त्यापैकी एक आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. खूप मोठे परिवर्तन या काळात होणार आहे, म्हणून त्या दृष्टीने आपण देखील तयार असायला हवं. येणाऱ्या काळात निसर्गाचं चक्र संपूर्णतः बदलणार आहे. निसर्गाचे स्वतःचे काही नियम असतात. निसर्ग जेव्हा जेव्हा काही चांगलं करणार असेल तेव्हा एका मोठ्या भव्य संकटातून तो तुम्हाला नेत असतो. संकट जेवढं मोठं तेवढा त्यानंतर येणारा काळ हा उत्तम ठरत असतो. दोन हजार पंचवीस या वर्षाचा जेव्हा आपण सखोल अभ्यास करतो तेव्हा प्रचंड मोठा विरोधाभास त्यात दिसून येतो. मूळतः दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळ ग्रहाचं आहे. तुम्हाला माहिती आहे की मंगळ म्हणजे अग्रेसिव्हनेस, मंगळ म्हणजे धडाडी, मंगळ म्हणजे कर्तृत्व होय. अर्थात हे आपल्याला खूप सकारात्मक वाटतं, परंतु यातील सगळ्यात महत्त्वाचा विभाग म्हणजे मंगळ ग्रह एका राशीत सामान्यपणे दीड महिने विराजमान असतो. एका राशीतून दुसऱ्या राशीत त्याचा एका विशेष वेगाने प्रवास सुरू असतो. दीड महिन्यात तो माणसाला कर्तृत्ववान बनवतो. त्या राशीला तो कर्तृत्व शिकवतो आणि पुढील राशीत जातो. दोन हजार पंचवीस या नववर्षात मात्र मंगळ ग्रहाच्या प्रवासाची यंत्रणा बदलणार आहे.
एकवीस जानेवारीपर्यंत तो कर्क राशीत असेल. त्यानंतर वक्री होऊन मागील म्हणजे मिथुन राशीत जाईल. तिथे तो तीन एप्रिलपर्यंत असेल आणि पुन्हा एकदा कर्क राशीत येईल. तिथे सात जूनपर्यंत राहील. म्हणजे जवळपास सहा महिने मंगळ ग्रह कर्क राशीत विराजमान असेल. त्यातही विशेष बाब म्हणजे मंगळ ग्रह कर्क राशीत नीचीचा होतो. अर्थात मंगळ ग्रह तब्बल सहा महिने नीचीचा राहणार आहे. त्यामुळे त्याचा एक नकारात्मक प्रभाव पडेल. जो ग्रह आपलं कारकत्व दीड महिन्यात पूर्ण करतो तो ग्रह एका राशीत जेव्हा सहा महिने थांबतो तेव्हा तो त्याचं कारकत्व त्या पटीत अधिक करतो. आता सर्वसामान्य नियमानुसार कोणतीही गोष्ट अधिक झाली किंवा कमी झाली तर समतोल बिघडल्याशिवाय राहत नाही. येथे मंगळाचं अधिकत्व निर्माण होणं, अग्नितत्वाचा ग्रह जलतत्वात जाणं, मंगळ ग्रहाचं वर्ष असणं या सर्व दृष्टीने अत्यंत नकारात्मक स्थिती डोळ्यासमोर येत आहे. मंगळसारखा ग्रह जेव्हा सहा महिने निचीचा असतो तेव्हा सेनापती, तुमचा स्टाफ, तुमच्या हाताखाली काम करणारा वर्ग हा सातत्याने तुमच्या विरोधात जातो. कारण मंगळ ग्रहाला सेनापती म्हटलं जातं आणि तो सातत्याने सहा महिने निचीचा राहणार आहे. यानंतर आपण बुध ग्रहाचा विचार करतो तर तो देखील वीस दिवस, पंचवीस दिवस किंवा एका महिन्यात राशी परिवर्तन करत असतो. मग या दोन हजार पंचवीसमध्ये काय होणार तर सत्तावीस फेब्रुवारी ते सात मे एवढ्या दीर्घकाळपर्यंत बुधग्रह मीन राशीत विराजमान राहणार आहे. म्हणजे जवळपास तो तीन महिने मीन राशीत राहील. विशेष बाब म्हणजे मीन ही जलतत्वाची रास असून बुधग्रह तिथे निचीचा होणार आहे. ज्योतिष नियमानुसार बुध म्हणजे प्राथमिक बुद्धिमत्ता, बुध म्हणजे संवाद कौशल्य, बुध म्हणजे एकमेकांशी योग्य पद्धतीने बोलणं, वागणं, संवाद समृद्ध करणं होय. असा बुधग्रह दीर्घकाळासाठी निचीचा राहणार असल्यामुळे साहजिकच या सर्व गोष्टीमध्ये कुठेतरी नकारात्मकता निर्माण होईल. येथे बुधग्रहाचा नीचभंग होणार असला तरी एक बाब नक्की होईल की एखादी गोष्ट बोलून जाणं, चुकीचा शब्द वापरला जाणं या गोष्टी होतील आणि नंतर त्या चुकीची जाणीव झाली तरी होणारा त्रास होतच असतो. त्यामुळे बुधग्रहाचा देखील प्रचंड नकारात्मक प्रभाव इथे दिसून येतो. यानंतर शुक्राचा विचार केला तर शुक्र देखील अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मे एवढा दीर्घकाळ मीन राशीत राहणार आहे. मीन ही देखील जलतत्वाची रास आहे, त्यामुळे येथे देखील संतुलन बिघडतं. मीन राशीमध्ये शुक्र ग्रह उच्चीचा होतो ही बाब शुभ वाटत असली तरी मिळालेल्या मानवी आयुष्याचा भौतिक सुखाचा आनंद एका विशिष्ट प्रमाणात घेणं योग्य असतं.
परंतु मीन राशीत जेव्हा शुक्र सलग चार महिने उच्चीचा राहील तेव्हा जबाबदाऱ्यापेक्षा हुसमूस करणं, कर्तव्य टाळून केवळ स्वतःचं सौख्य पाहणं ही भावना मनात निर्माण होते. समाज मनामध्ये वाढेल. भौतिक सुखाचा अतिरेक झाल्यावर काय होतं याचे दुष्परिणाम आपण पाश्चात्य देशांमध्ये पाहतोय. भारतातही ते खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झाले आहे. शुक्रदेव जेव्हा चार महिने मीन राशीत राहतील तेव्हा त्याचे परिणाम अजून तीव्रतेने समोर येतील. यानंतर सर्व ग्रहामध्ये सर्वाधिक शुभ असणाऱ्या गुरुग्रहाचा विचार केला तर त्याचा देखील प्रवास या नववर्षामध्ये वेगळा असणार आहे. आपल्या पत्रिकेतील सर्व महत्त्वपूर्ण खाती जसं शिक्षण, विवाह, संतती, योग्य मार्गाने अर्थार्जन, कौटुंबिक सौख्य, सांसारिक सौख्य सर्व शुभ विभाग गुरुच्या अखत्यारीत येतात. म्हणजे निसर्गाने गुरुदेवांना एका राशीत दीर्घकाळ वास्तव्य दिलेलं आहे. गुरुदेव एका राशीत जवळपास तेरा महिने विराजमान असतात आणि आपली ही सर्व कार्य ते शांतपणे करतात आणि पुढील राशीत जातात. मात्र या नववर्षात त्यांची ही यंत्रणा देखील विचलित होणार आहे. तेरा महिन्याचं कार्य ते केवळ पाच महिन्यात करणार आहे, कारण चौदा मे रोजी गुरुदेव राशी परिवर्तन करून मिथुन राशीत प्रवेश करतील आणि अठरा अठरा ऑक्टोबर रोजी पुन्हा राशी परिवर्तन करून कर्क राशीत प्रवेश करतील. तेरा महिन्यांचं कार्य जेव्हा पाच महिन्यात केलं जातं, तेही नैसर्गिक शुभग्रहाकडून, तेव्हा असं कार्य केलं जातं तेव्हा ती नक्कीच सामान्य बाब म्हणता येणार नाही. गुरु हा एकटा ग्रह संपूर्ण मानवी सौख्य उचलून धरत असतो. असा ग्रह जेव्हा एवढ्या वेगात प्रवास करतो तेव्हा त्याच्या कारकत्वात उणीव तयार होते. गुरुदेव एरवी जी कार्य उत्तम पद्धतीने करतात त्या कार्यात कुठेतरी अडथळे, अडचणी आणि अर्धवट कामं असा विभाग समोर येतो. त्याचा मानवी आयुष्यावर मोठा दुष्प्रभाव घडून येण्याची शक्यता निर्माण येते. याहून महत्त्वाचा एक विभाग म्हणजे शनिदेव सध्या स्वतःच्या कुंभ राशीत विराजमान आहे. या नववर्षात एकोणतीस मार्च रोजी ते देखील राशी परिवर्तन करून मीन राशीत जातील. एकोणतीस मार्च ते अठरा मे या काळात ते मीन राशीत जलतत्वाच्या राशीत राहूच्या युतीत राहतील. एवढेच नव्हे तर तेव्हा शनी, शुक्र, बुध, राहू हे सर्व ग्रह तिथे असतील. चौदा एप्रिलपर्यंत रविदेव देखील तिथेच असणार आहे. थोडक्यात मीन राशीत म्हणजे निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानाच्या राशीत सर्व ग्रह गोचर करतील. सर्व ग्रहांची युती जलतत्वात होईल, त्यामुळे कुठेतरी संतुलन बिघडेल. अग्नी, पृथ्वी, वायू, जल आणि आकाश ही पाचही तत्व महत्त्वपूर्ण आहे. त्यांचं जेव्हा संतुलन बिघडतं, जलतत्वाचं प्राबल्य वाढतं, तेव्हा नैसर्गिक आपत्ती निर्माण होणं हा विभाग इथे समोर येतो.
याशिवाय शनी आणि राहू या दोन ग्रहांची देखील युती होणार आहे. ही युती प्रत्येक व्यक्तीमध्ये इगो वाढवेल. मीच बरोबर आणि माझं तेच खरं आणि हे सर्व मलाच पाहिजे, फक्त मला आणि मलाच पाहिजे अशा भूमिका कुठेतरी निर्माण होतील. निसर्गाने खूप काही निर्माण केलेलं आहे. पृथ्वी तलावरील प्रत्येक माणसाचं पोट भरेल एवढं निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे. मात्र एका व्यक्तीची अतिरिक्त अभिलाषा पूर्ण होईल एवढं पृथ्वीवर नाही. कारण जेव्हा जेव्हा तुमचा लोभ वाढतो, मलाच पाहिजे अशी भूमिका जेव्हा निर्माण होते, तेव्हा पृथ्वीवरील शांतता, सौख्य लोप होतं आणि अस्थिर वातावरण तयार होतं. आता प्रश्न असा आहे की हे अस्थैर्य कुठे कुठे निर्माण होईल? तर राजकीय पातळीवर होईल, सामाजिक पातळीवर होईल, आर्थिक पातळीवर होईल, कौटुंबिक पातळीवर देखील होईल. कारण आपण जेव्हा जागतिक राजकारणाचा विचार करतो तेव्हा तिसऱ्या महायुद्धाची स्थिती वारंवार निर्माण होणं, शनी राहूची युती त्या आगीत तेल टाकणार आहे. देशात अनेक ठिकाणी अस्थैर्याचं वातावरण निर्माण होईल. देश विघातक प्रवृत्ती मोठ्या प्रमाणावर निर्माण होईल. काही नैसर्गिक आपत्ती देखील येतील. अशा सर्व संकटातून देशाला वाटचाल करायची आहे. राज्य पातळीवर देखील अस्थैर्य निर्माण होईल. म्हणजे प्रचंड बहुमत मिळून देखील स्थैर्य न लाभणं हा विभाग इथे येतो. तसंच युतीला बहुमताने निवडून देताना जनमानसाचा जो एक विचार होता त्या विचाराला इथे धक्का पोचतो. जनमानस त्यांच्या विरोधात जाऊ लागलाय, कारण सत्ता स्थापन करताना ज्या पद्धतीने वाद समोर येत आहे त्यामुळे सामान्य माणूस इथे दुखावला जातोय. याचबरोबर कौटुंबिक पातळीवर देखील वातावरण दूषित होणार आहे. आता हे सर्व दूषित होणार आहे का? हे सर्व मी तुम्हाला का सांगते तर घाबरवण्यासाठी अजिबात नाही. मात्र एक बाब लक्षात घ्या की आपण एखादी कृती करतो ती एखाद्या ग्रहाच्या गोचरमुळे असते, त्या परिस्थितीमुळे असते, त्यावर आपण आपल्या इच्छाशक्तीने बदल करू शकतो, आयुष्य अधिक सकारात्मक सुखद करू शकतो. त्याला आपण डेस्टिनी मॅनेजमेंट म्हणतो. ज्यावेळी आपण या नववर्षाला एवढ्या मोठ्या नववर्ष वर्षाचं परिवर्तनाचं वर्ष म्हणतो, एवढ्या मोठ्या संकटाचं हे वर्ष आहे, तर आपण योग्य पद्धतीने आचरण करून, योग्य मंत्रोच्चार करून सौख्य निर्माण करू शकतो. एक मनुष्य म्हणून आपली जबाबदारी आहे आणि ती आपण सामूहिकरित्या नक्कीच पूर्ण करू. अशा प्रकारे दोन हजार पंचवीस हे नववर्ष मोठ्या परिवर्तनाचं राहील. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील अशाच नाव नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटू. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.